ऑल रजिस्टर्ड न्यूज पेपर असोसिएशनकडून पत्रकार सचिन मोहिते यांचा वाढदिवस उत्साहात साजरा.
जे वाय पाटील साहेब
ऑल रजिस्टर्ड न्यूज पेपर असोसिएशन या साप्ताहिक संपादक व पत्रकार संघटनेच्या वतीने व्हॉइस ऑफ मीडिया या पत्रकार संघटनेचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष श्री सचिन मोहिते यांचा वाढदिवस संघटनेच्या कार्यालयात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत संघटनेचे राज्य सचिव श्री दिपक ढवळे यांनी केले. उपस्थित पदाधिकाऱ्यांनी पत्रकार सचिन मोहिते यांच्या पत्रकारिता क्षेत्रातील योगदानाची माहिती विशद केली. उपस्थित सर्वांनी आपले मनोगत व्यक्त करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर सत्कारमूर्ती पत्रकार सचिन मोहिते यांनी आपल्या मनोगतात पत्रकार क्षेत्रातील अनुभवाविषयी माहिती दिली व ऑल रजिस्टर्ड न्यूज पेपर असोसिएशन या संघटनेला सर्वतोपरी सहकार्य करण्याचे व त्यांच्या अडचणी सोडण्याचे आश्वासन दिले. प्रत्येक पत्रकाराला जास्तीत जास्त मदत करण्याचे व त्यांच्या अडचणी सोडण्याचा प्रयत्न करणार असे त्यांनी सांगितले. यावेळी संघटनेचे राज्य अध्यक्ष विजयकुमार पोद्दार, राज्य सचिव दिपक ढवळे, जिल्हा अध्यक्ष जे वाय पाटील, शहराध्यक्ष नित्यानंद कुंभार, माजी जिल्हाध्यक्ष अल्ताफ खतीब, ज्येष्ठ पत्रकार सूर्यकांत कोकरे, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट बाळासाहेब वाघमोडे, ॲडव्होकेट साक्षी खिलारे, राज्य मानवाधिकारी संघटनेचे माजी जिल्हाध्यक्ष अनिल दडगे, कॅमेरामन पंकज नाईक व सार्थक पाटील आदी उपस्थित होते. शेवटी आभार अल्ताफ खतीब यांनी मानले.
बोला की.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Sachin sir, happy birthday to you. बार बार ये दिन आए, बार बार ये दिन आए, तुम जियो हजारों साल तो Sachin sir. Wish you happy birthday, wish you happy birthday.
आणि जे वाय पाटील साहेब यांनी दोन शब्द बोलावं असं.
आवाज येतोय ना? आजचा दिवस अतिशय सर्वांग सचिन मोहिते पश्चिम महाराष्ट्राचे पश्चिम महाराष्ट्र पेपरच्या ऑफिसमध्ये आज त्यांचा सन्मान होतोय आणि नुसता सन्मानच होत नाही, ते काम करतात हे सगळं अतिशय महत्त्वाचं आहे. पत्रकारासाठी काम करणं आणि पत्रकारांच्यासाठी झगडणं आणि त्यांच्यासाठी काम करून त्यांचं काहीतरी पुढचं भवितव्य घडवणं हे सगळ्यात अतिशय महत्त्वाचं आहे आणि ते काम त्यांच्या हातून पूर्ण होतंय आणि आपण त्यांच्या सोबत आहोत आणि असंच सर्वांनी त्यांच्यासोबत राहून आपल्या सर्वांचा आपण भलं करून घ्यावं आणि आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वांनी शुभेच्छा देत आहोत आणि त्या शुभेच्छा त्यांनी स्वीकाराव्या अशी माझी नम्र विनंती आहे.
सांगली यांच्या वतीने सचिन मोहिते साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. त्यांचं कार्य अतिशय मोलाचं आहे, त्यामुळे त्यांना.
खतीब यांनी त्यांचे मनोगत व्यक्त करून त्यांना शुभेच्छा द्याव्या.
जय हिंद. मी अनिल दडगे, राष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा संघ माजी जिल्हा अध्यक्ष. सचिन मोहिते साहेबांना राष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा संघ तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि पुढील वाटचालीस पण शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार, मी साक्षी खिलारे. सचिन मोहिते सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.
असोसिएशनचे कणा म्हटलं तर वावगं ठरणार नाही असे आपले बाळासाहेब वाघमोडे, ॲडव्होकेट बाळासाहेब वाघमोडे, जे आपल्या राष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा संघ या पॅनलवर आहेत, पत्रकार संघटनेच्या पॅनलवर आहेत व आवाज हिंदू एकताचे ते कार्यकारी संपादक आहेत. शिवाय
नमस्कार. आवाज हिंदू एकता पक्ष, आवाज हिंदू एकता साप्ताहिक, मानवाधिकार संघटना आणि आमचे सगळे अधिकृत वकील, नवोदित वकील या सर्वांच्या वतीनं सचिन मोहिते साहेब तुम्हाला मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि तुमच्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देऊन माझं मनोगत मी थांबवतो.
पहिली गोष्ट, हिंदू एकता आंदोलन महाराष्ट्र युवा उपाध्यक्ष या संघटनेतर्फे तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी आमच्या संघटनाकडून संघटनेकडून किंवा पक्षाकडून, सर्व पदाधिकाऱ्यांकडून तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देऊन तुमच्या पुढील वाटचालीसाठी.
ठेवणारे आणि हे संपादकाचे जपमाळ करणारे माझे मित्र दिपक ढवळे आणि आजच्या वाढदिवसाचे सत्कार मूर्ती आणि तुम्हा आम्हा सर्वांचे नेते सचिन मोहिते साहेब. खरं तर त्यांच्या नेतृत्वाखाली व्हॉइस ऑफ मीडिया या भारतातील आणि जगातील सर्वात मोठ्या पत्रकार संघटनेमध्ये काम करण्याची तुम्हा आम्हाला संधी जी मिळाली ती फक्त आणि फक्त सचिन मोहिते साहेबांच्या. त्यामुळं ऑल रजिस्टर्डचे सर्व आम्ही सभासद तुमचे ऋणी राहू, कारण आम्ही सगळेच तुमच्यासोबत जोडलेलो आहोत. दिपक ढवळेंच्या पासून ते राज्याध्यक्ष आहेत. खरं तर मोहिते साहेब, या पत्रकारितेमध्ये भीष्म पितामहाच्या रूपामध्ये तुम्ही आणि कुकडे अण्णा आहात. तुमच्या दोघांच्या मार्गदर्शनाखाली, या जिल्हाध्यक्ष म्हणून कुकडे साहेब काम करतायत, तुमच्या दोघांच्या मार्गदर्शनाखाली व्हॉइस ऑफ मीडियाचा पण जर आम्ही झेंडा हातामध्ये घेतलेला आहे तो जितकं आम्हाला डोलावत, फैलावत आणि चांगला करता येईल ते तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही नक्कीच त्याच्यामध्ये काम करू.